हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे आषाढी एकादशी. सगळ्यांनाच आज आषाढी एकादशीची सुट्टी आहे, तर अगदी निवांत सुरू आहे सगळं. आमच्याकडे आम्ही ना साखरेचा चहा नाही घेत, तर गुळाचा चहा घेतो आणि मम्मींना तर बिना साखरेचा असतो, कारण त्यांना डायबिटीज आहे.
असो चूल माती आणि मीठ भाकर, नाम हरीचे मुखी गोड साखर.
चहा घेतल्यानंतर मी आता रांगोळी काढायला आली आहे आणि मला इतकी काही जमत नाही आहे बरं का, पण तरीसुद्धा ही अशी मी काढली आहे आजच्यासाठी. आणि आजचा आमचा योगा सेशन ऑनलाईन होता, कारण आज आहे आषाढी एकादशी. तर एकादशी स्पेशल आमच्या योगा टीचरनी अशी काहीतरी एक वॉटर थेरपी घेतली होती. आता मला एक्झॅक्टली याच्याबद्दल डिटेल्स नाही सांगता येणार, पण खूप छान वाटलं. गरम पाणी, कोमट पाणी घेतलं होतं बकेटमध्ये, मीठ घेतलं होतं, एक छान असा दिवा लावून ठेवला होता आणि मॅडम जसं इन्स्ट्रक्शन देत होत्या तसतसं आम्ही करत होतो. अगदी निगेटिव्हिटी पूर्णपणे घालवून पॉझिटिव्ह एनर्जी येण्यासाठीचा हा योगा अगदी मनालासुद्धा खूप शांतता देऊन गेला. उपवासाचा फराळ करण्यापूर्वी आम्ही छान इकडे आता मस्त पांडुरंगाला अभिषेक करून घेणार आहोत आणि त्याचीच मी इकडे तयारी केली आहे. आणि इथे हे आमचे वारकरी अशा पद्धतीने तयार झालेले आहेत, बघू शकता. आता आपण बघूया की मम्मींचं काय चालू आहे. तर अभिषेकची तयारी करतायत. देवपूजा ही त्यांनीच केली आहे. त्या जेव्हा इकडे असतात तेव्हा देवपूजा त्यांच्याकडेच असते. बुक्का नाही आहे आमच्याकडे, तर आम्ही बुक्का शोधत होतो, पण शेवटी काही तो सापडलाच नाही. आणि प्रीतीसुद्धा माझा छान असा मस्त कुर्ता घालून रेडी झालेला आहे. मी ही अशी व्हाईट ड्रेसमध्ये रेडी आहे, बघू शकता. तर चला अभिषेकाला सुरुवात करूया. ही पांडुरंगाची मूर्ती, विठ्ठलाची मूर्ती मला माझ्या कलिगनं दिलेली आहे. खूप जणांना ती आवडते, सुंदर आहे अगदी.
चौघांनी मिळून छान असा मूर्तीला अभिषेक घातला. दूध, दही आणि मध वापरून पंचामृतसुद्धा बनवलं होतं नैवेद्यासाठी. आणि जेव्हा आपण मूर्त्यांना म्हणजेच गणेशाची मूर्ती असो अगर ही विठ्ठलाची, जेव्हा आपण असा अभिषेक घालतो ना तर एक वेगळीच त्या मूर्तीला तुकतुकी येते, म्हणजे चकाकी येते, छान वाटायला लागते ती मूर्ती. अगदी मस्त वाटलं. घरातील वातावरणसुद्धा अगदी छान प्रसन्न वाटतं अशा वेळेला. जसं चतुर्थीला आपण बाप्पाच्या मूर्तीला मी अभिषेक घालते, तसंच एकादशीला मला तर असं वाटतं प्रत्येक महिन्यात दोन एकादशी असतात, तर ॲटलिस्ट एका एकादशीला तरी असा अभिषेक घालायला हवा. आणि बघूया, मी आता प्रयत्न करणार आहे. तर बघू शकता खूप छान वाटलं. गरम पाण्याने नंतर सगळ्यात शेवटी छान मूर्तीला असं स्वच्छ धुवून घेतलं. सागर संगीत अशी आजची आषाढी एकादशीची स्पेशल पूजा झाल्यानंतर मस्त चौघांनी मिळून गणेशाची आणि विठ्ठलाची आरती केली. आणि यानंतर आमचा प्लॅन असा होता की फराळ करायचा आणि बाजूलाच म्हणजेच बाजूच्याच एरियात अगदी जवळच असणाऱ्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये जाऊन यायचं. आणि मी ते राहायला आल्यापासून हे मंदिर मला माहीत नव्हतं. आहो आज सकाळी जेव्हा रनिंगला गेले तेव्हा मंदिर छान सजवलेलं दिसलं त्यांना, तेव्हा कळालं की इथे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर काटीवरी
कर
बघ, यासाठी वाच म्हटलंय मी तुला.
करकटावरी ठेवूनिया तुळसी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान मरकुंडले तळपीत श्रवणी कुंठी.
निरंतर हेची ध्यान मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कस्तुरबा.
पूजा झाल्यानंतर मी जेव्हा फराळाचं बनवते तोपर्यंत प्रितीशला आजीने हरिपाठ वाचण्यासाठी घेतलं होतं. आणि आमच्या मराठीची अवस्था तर तुम्ही आता ऐकलीच असेल, तर हे असं आहे. झालंय, सुधारलंय त्याचं मराठी थोडं, पण अजून इतपत नाही की हरिपाठ वाचताना काही चुका होत होत्या त्याच्या, आणि त्याचंच आम्हाला हसायला आलं होतं.
फराळासाठी काही वेगळे स्पेशल असं काही बनवलं नव्हतं, फक्त साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे पापड आणि दही असंच होतं. आणि संध्याकाळसाठी वरईचा भात आणि शेंगदाण्याची आमटी असा प्लॅन ऑलरेडी ठरलेला होता.
गाडीला मॅचिंग शर्ट करून आला काय तुम्ही? तुम्हाला वारकरी बनवून यायला सांगितलं होतं की नाही? तिने सांगितलं नाही काय व्हाईट घालायचंय?
बघा दाराच्या बाहेर.
हिरो तू का नाही आला तयार होऊन?
मला का सांगितलं नाही.
बरं चला चला चला.
मग ते असेल त्यांचं वेगळं.
तू फराळ केला?
नाही, तू
सॉरी मी केला.
म्हणून एवढा वेळ लागला.
काय ग, आमच्या शुगर पेशंट आहे ग, सकाळपासून उपाशी ठेवलं होतं त्यांना.
हा हा.
मग आम्ही ना ब्रेकफास्ट करा सॉरी फराळाचं खायचं नाही, देवाला जाऊन यायचं ठरलं होतं. ही प्रामाणिक मैत्रीण माझी उपाशी आली आहे. तर विठ्ठल जरा आता हिच्या हिच्याकडे जास्त बघणार, माझ्याकडे थोडं कमी बघणार. तर आम्ही ना आता निघालोय दर्शनासाठी विठ्ठलाच्या. घरातली सागर संगीत पूजा होती ग, मग पूजा झाली, थकायला झालं, मग थोडंसं फराळ पण झाला.
हम्म.
म्हटलं तुमचं आवरेपर्यंत आमचं आपलं होईल, मग येऊन पुन्हा आवरायचं म्हणजे यांना जास्तच उशीर होणार.
मी सगळं रेडी करून आली. इथून जाऊन साबुदाणा वडे करायचे ना, फक्त तळायचे, बाकी रेडी करून आली.
गोळी पण खायची असते ना. हा वडे करणार आहेस? आमच्याकडे नाही, खिचडीच होती साधी, तळण होतं थोडं आणि ड्रायफ्रुट्स खाल्ले होते.
अच्छा. हम्म.
बरं वाटते ना?
हम्म.
मंदिरामध्ये एकादशीची गर्दी होती, लाईन होती खूप सारी मोठी, पण दर्शन अगदी पटापट झालं, छान वाटलं. आणि एक सुंदर असं हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर कळालं जे आमच्याच एरियामध्ये आहे. यानंतर छान साबुदाणा खिचडीचा आणि केळांचा प्रसादसुद्धा होता.
संध्याकाळचे पावणे चार होत आहेत आणि चहा घेतोय आम्ही. मस्त पाऊस येतोय बाहेर.
मस्त आहे, चांगला पाऊस.
चेस. आता आमच्या सोसायटीमध्ये क्लब हाऊसला आषाढी एकादशीचा कार्यक्रम आहे. अहो येणार आहेत, मम्मी निघाल्या आहेत. त्यांच्या ग्रुपचा भजनाचा कार्यक्रम आहे. एक डॉक्टर सांगितली, ती व्याख्यान देणार आहे, डेंटिस्ट आहे, लहान मुलांना गाईड करणार आहे ती. आणि पालखी निघणार होती पण पाऊस येतोय, तर आता शंका आहे की पालखी निघणार की नाही.
उघडला पाऊस नाही आता जास्त.
गुलाबी कलरची साडी, राणी कलरची साडी किंवा गुलाबी कलरची साडी नेसून यायला सांगितलेलं आहे. आणि ते पाठीमागे तुम्हाला ते रोप दिसतंय, प्लांट दिसतोय, काय बोलतात त्याला, झिझी प्लांट ना.
काय नाही.
अ, अगदी सुरुवातीला मी पहिल्यांदा जो आणला होता ना तो बिलकुल टिकला नव्हता, का तर त्याला मी ना सतत पाणी घालायची, मग ते कुजलं. त्याला खूप कमी पाणी लागतं, खूप कमी. आता आणि इनडायरेक्ट सनलाईट लागतो. डायरेक्ट सनलाईटसुद्धा चालत असेल मे बी, बट माझ्याकडे इनडायरेक्ट सनलाईट जिथे जिथे येतो ना तिथे मी ते ठेवलेत. एक या कॉर्नरला आणि एक बुद्धाच्या याच्यामध्ये लावलेलं बेडरूमच्या तिथे. तर तर इतके सुंदर आलेत ना हे प्लांट्स, आता मस्त आलेत, छान दिसतात.
हे पण चांगलं फुटले ग. स्नेक स्नेक प्लांट पण चांगला आलाय, त्याला अजून फुटले.
माझे सगळेच प्लांट सुंदर आलेत मैत्रिणींनो, अगदी छान आलेत. आता डस्ट साठली आहे त्यांना, क्लिनिंग म्हणजे क्लिनिंगला आलंय ते. आता चहा घेतो आम्ही आणि जर का मी गेले तर मी तुम्हाला दाखवते सगळा कार्यक्रम. जाणारच आहे मी, आहो येऊ अगर नाही येऊ, मी तर जाणारच आहे.
काम मला.
चलो भेटू आपण आमच्या क्लब हाऊसला, घेऊन जाते मी तुम्हाला, दाखवते की कशा पद्धतीने. मी मागच्या वर्षी पण व्हिडिओ बनवला होता आणि तेव्हा पण मी त्यांचा प्रोग्राम दाखवला होता, तर यावेळेला पण दाखवणार आहे. चला, पावणे सहा होत आहेत आणि मी तयार झाली आहे, साडी वगैरे नेसून निघाली आहे क्लब हाऊसला. आणि साडेतीन चार वाजताच I think त्यांचा कार्यक्रम चालू झाला आहे, पण मी आत्ता निघाली आहे. मंजिरीला मी कॉल केला होता तर तीही येते आहे. आम्ही दोघीजणी निघालो आहे. बघूया की क्लब हाऊसला कसा कसा कार्यक्रम चालू आहे. आणि आहो इकडे काहीतरी पार्सल ओपन करतायत. अं, चांगला आलाय त्यांनी. आज ना माझा पार्सल पार्सल डे आहे, म्हणजे खूप सारे मी अ, ज्या काही ऑर्डर टाकल्या होत्या त्या सगळ्या रिसीव्ह होत आहेत वन बाय वन. आणि अजिओवरून मी पहिल्यांदाच शॉपिंग केली आहे. मगाशी जो काही अजिओवरून एक पार्सल माझं जे आलं आहे थोड्या वेळापूर्वी, ते तर अगदीच चांगलं आलं आहे. आता हे कसं आहे बघूया. साईज इश्यू मोठं वाटतंय का?
मीडियम आहे बरोबर, साईज इश्यू काय?
तर हा एक यू एस पोलोचा टी शर्ट आहे जो मला ऑफरमध्ये चांगल्या रेटला मिळाला आहे. चांगल्या म्हणजे तरी बऱ्यापैकी महाग आहे, लूज मोठा वाटत नाहीये. ट्रिपल नाईनचा काहीतरी आहे हा. मला बघूया कसं आहे. साडेसातशे रुपयाला का आठशे रुपयाला काहीतरी. किती पे केले तुम्ही आत्ता? आहो बोलतायत ओरिजिनलच रिसीव्ह झालेला आहे. येस, कोड आहे इथे. आणि हा हजार रुपयाचा टी शर्ट आहे. बघू दाखवा कसं आहे. वाव, मीडियम साईज मी घेतलेला आहे. आणि हा मला अहो आठवत नाही किती पे केले. एकटीच निघाली आहे, लेट झालंय. किती दिवसांनी सापडली आहे. ये हे बघ.
अतिशय आवडतं भजन आहे, बोलावं विठ्ठल पाहावं विठ्ठल. गुगल करावं लागणार आहे.
तर ते आपसात काय बोलतायत ते आपण ऐकूया. भजनाचं नाव आहे टाळ बोले चिपळीला.
फोटो घेतो. हा, थांबा. आता हिला लावा. बघू बघू कारुण्या, छान लागलंय.
नातवंडाची फारच घाई, नातवंडाची फारच घाई, स्वयंपाकाला बाईच नाही, स्वयंपाकाला बाईच नाही, स्वयंपाकाला बाईच नाही. इकडे पाहतो तिकडे पाहतो चिंकी लोंढके सारी, इकडे पाहतो तिकडे पाहतो चिंकी लोंढके सारी, चिंकी लोंढके सारी न दही दूध खातो वरचे वरी, चिंकी लोंढके सारी न दही दूध खातो वरचे वरी. गंगदेवीच्या घराशी जातो गवळण नव्हती घरी, गवळीन जाऊन बसला वसरीवरी, गवळण नव्हती तर देऊन मडकी फोडतो सारी, दही दूध खाऊन ढेकर देऊन मडकी फोडतो सारी, मडकी फोडतो सारी न आपण शेजारणीच्या दारी, मडकी फोडतो सारी न आपण शेजारणीच्या दारी.
तर पाहिलं तुम्ही, अशा प्रकारे छान असा आषाढी एकादशीचा स्पेशल भजनांचा कार्यक्रम ठेवला होता आमच्या क्लब हाऊसला. आणि या सगळ्या लेडीज लोकांनी अगदी पंधरा दिवसांपूर्वीच तयारी सुरू केली होती, वर्गणी काढली होती, सगळ्यांसाठी फराळाचं चहा ठेवला होता.
माझा विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
इकडे तोंड करा, इकडे इकडे तोंड करा.